Residential High School and Junior College of Science शेवगावमध्ये Indian Institute of Science Education and Research Branch भोपाळमध्ये शिक्षण घेत असलेली कुमारी धनश्री भास्कर चेमटे हिने I I S E आरमध्ये कसा प्रवेश मिळतो, तसेच B S M S, integrated P H D, P H D, post doctorate fellowship, biological science, humanities and social science या विषयावर मार्गदर्शन केलं. कुमारी धनश्री ही भोपाळ येथे चौथ्या वर्षामध्ये शिक्षण घेत असून I I S T Trivandrum येथे प्रकल्पासाठी काम केलंय. तसेच पीएचडी करून संशोधक होण्याचा तिचा मानस आहे. तिने या विद्यालयात डॉक्टर कलाम यांना श्रद्धांजली वाहताना विज्ञान क्षेत्रात ज्ञान घेऊन प्रगती करावी असं मनोगत व्यक्त केलं. या शाळेतील विद्यार्थी तसेच एलसीडी प्रोजेक्टरद्वारे अध्यापन आणि सर्व वर्गामध्ये इंटरनेटची सुविधा पाहून तिने आनंद व्यक्त केला. तसेच या प्रकारे शिक्षण देणं ही खरी डॉक्टर कलाम यांना श्रद्धांजली होईल असं मतही व्यक्त केलं.
कालची बातमी ऐकून मलाही खूप वाईट वाटलं. म्हणजे अक्षरशः घरातली व्यक्ती व्यक्तीचं निधन झालं असं वाटलं, जीव एकदम हळहळला. अशा एका व्यक्तीला ज्यांच्या जाण्याने पूर्ण देश हळहळला, पूर्ण देश आज शोकात आहे, त्यांना मी नम्र अभिवादन करते आणि त्यांना वंदन करते. आणि मी धनाश्री चेमटे, सरांनी सांगितल्याप्रमाणे मी इथे अकरावी बारावीच्या मुलांना थोडी माहिती दे देण्यासाठी आली होते. आणि तुम्हाला पण त्याबद्दल सांग सांगायचं तर मी आयसरमध्ये शिकते, Indian Institute of Science Education and Research, Bhopal. माझी इन्स्टिट्यूट जी आहे ती बी एस एम एस बद्दल सांग बी बी एस एम एसचा कोर्स जो आहे तो माझा कोर्स आहे, त्याच्याबरोबरच पी एच डी आणि इंटिग्रेटेड पी एच डी पण कोर्स आहे. मी जे करत आहे ते एम एस, माझं तिसरं फो फोर्थ इयर चालू आहे फिजिक्स विषयामध्ये. आणि त्याबद्दल आयसरमध्ये जाण्याचे कोणते कोणते मार्ग आहेत हे सांगण्यासाठी मी बारावीच्या मुलांना सांगितलं, त्यांना मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे तुम्हाला सांगते की त्यामध्ये जाण्यासाठी I I P Y, otherwise तुमचे स्टेट बोर्ड्सचं एक चॅनल, हे तीन चॅनलद्वारे जाऊ शकता. फर्स्ट जे आहे ते जे ईची preparation, I I T J E स्पर्धा परीक्षा माहिती आहे, त्याची प्रिपरेशन करून त्याच्यात जो रँक येतो त्या बेसिसवर त्यांचं सिलेक्शन होतं. दुसरं जे आहे ते K V P Y exam. K V P Y exam माहीत ना, ती आहे किशोर वैज्ञानिक परीक्षा योजना, I I S C बँगलोरनी सुरू केली आहे. त्याच्यामध्ये पण जर आपला रँक आला त्या रँकच्या बेसिसवर तर तिथे सिलेक्शन होतं, पुढे इंटरव्ह्यूसुद्धा होतो. अदरवाईज तिसरी जी स्ट्रीम आहे ती मी मी त्या स्ट्रीममधून गेले होते. त्यासाठी तुम्हाला इन्स्पायर फेलोशिप जो प्रोग्राम आहे, D S T Inspire Fellowship, Department of Science and Technology, Government of इंडियाचा, त्यासाठी तुम्हाला पात्र ठरावं लागतं. तो हा प्रोग्राम काय आहे बेसिकली की जर असे विद्यार्थी जे त्यांच्या त्यांच्या बोर्डमध्ये, महाराष्ट्र बोर्ड म्हणा, आंध्र बोर्ड म्हणा, की वेगवेगळ्या बोर्ड्सचे विद्यार्थी त्यांच्यामधून जे टॉप वन पर्सेंटमध्ये येतात त्यांना जे लोक ज्या मुलांना बारावीमध्ये टॉप वन पर्सेंटपर्यंतचे मार्क्स पडतात, त्या त्या विद्यार्थ्यांनी जर सायन्समध्ये करिअर केलं, पुढे सायन्स त्यांनी संशोधनात जाण्याचं ठरवलं, बी एस एम एस किंवा B S C M S C अशा प्रोग्रामला ॲडमिशन घेतलं, तर त्यांना प्रतिवर्षी ऐंशी हजार ही स्कॉलरशिप मिळते जोपर्यंत ते पासआउट होत नाही. तर ह्या विद्यार्थ्यांमधून ही जी पात्र विद्यार्थी आहेत त्यांच्या त्यांच्यामध्ये एक ॲप्टिट्यूड टेस्ट होते, आयसर एंट्रन्स एक्झाम. त्यामध्ये क्वालिफाय झाला तर तुम्हाला आयसर्स जे देशामध्ये सहा ठिकाणी आहेत सध्या, पुणे, भोपाळ, तिरुपती, त्रिवेंद्रम, मोहाली आणि कोलकाता. तिरुपती तिरुपती यावर्षी नवीन झालं, त्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट होते, त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होतं. तर असे एक तीन चॅनल्स आहेत, I I T J E, K V P Y आणि IISER central board and state board. तर मी तिसऱ्या चॅनल थ्रू गेले होते आणि तिथे मी फिजिक्स स्पेशलायझेशन करत आहे. सो अशा प्रकारे माझे इन्स्टिट्यूट आहे आणि संशोधनामध्ये मी पुढे करायचं ठरवलं आहे.
याप्रसंगी धनश्रीचे वडील शेवगाव बीएसएनएलचे उपमंडळ अभियंता भास्कर चेमटे, तिची आई सुरेखा चेमटे, प्राचार्य लक्ष्मण कासार, उपप्राचार्य संजय कुसकर, पर्यवेक्षक दिलीप फलके आणि शिक्षक एकनाथ आगळे, निर्मला भापकर, सरला जोंधळे, किशोर थोरात, संजय अकोलकर, विजय शेळके, निलेश फलके, नवनाथ आगळे, चंद्रशेखर शेटे, कृष्णा सोनवणे, योगिता गायकवाड, दीपक ढोले, ज्ञानेश्वर उंडे आदींसह विद्यार्थी उपस्थित होते. News reporter Sandip Dehadray, S nine media, Shevgaon.